कराड तहसीलदार कार्यालयावर सोमवारी 13 रोजी घरकुल हक्क मोर्चा काढण्यात आला. वहागावचे सरपंच संग्राम पवार यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कराड तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेक मंजूर घरकुल योजनांची शासकीय निधी अभावी कामे रखडली आहेत. तसेच घरकुल योजनेसाठी मिळणारा निधी अत्यंत कमी आहे. यावर आवाज उठवण्यासाठी कराड तालुका घरकुल संघर्ष समिती स्थापन करून वंचित घरकुल लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर कराड येथे धडक मोर्चा काढण्यात आला.
साहेब, मी किशोर झाली चंद्रबाई बाबुराव देवकडे माझ्या मम्मीचं नाव. तिला चालता येत नाही, उठता येत नाही. आज 3 वर्ष झालं घरकुलचं मी कागदपत्र दिली रामाया आवास योजनेमधनं. माझ्या आता बायका पोरं पाण्यात दररोज राहते. मला घर बांधायला पैसे नाहीत माझ्या, मी बांगलून खातोय. आणि मला 3 वर्ष झालं शासनाने सांगितलं आता येतंय, आता येतंय, आता येतंय. साहेब, मी दरवर्षी कागद 1000-1200 टाकून घरावर थांबतोय मी. माझं मला कोणतरी न्याय द्या, मला घरकुल द्या. मी तुम्हाला कागदपत्र दिलेत की 3 वर्ष झाले दिलेत. माझी आई जाग्या बसली, मला आज म्हणली मला तू जाऊन ये रे, येईल म्हणली.
ही अशी परिस्थिती आहे.